मैं रोहित आर्या. सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरी बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है.
गुरुवारी पवईत 17 मुलांना ओलीस ठेवणारा हा रोहित आर्या, त्यानं एक व्हिडिओ बनवत आपण मुलांना ओलीस का ठेवलंय याचं कारण सांगितलं. सुरुवातीला तो माथेफिरू असल्याचं म्हटलं जात होतं, पण नंतर शाळांमध्ये राबवलेल्या उपक्रमासाठी सरकारनं आपले 2 कोटी रुपये थकवल्यानं तो हे सगळं करत असल्याच्या बातम्या आल्या. मग त्याच्या सोशल मीडिया अकाउंट्सवर त्यानं आपल्या मागण्यांसाठी गेल्या वर्षी अनेकदा उपोषण केल्याचं सुद्धा समोर आलं. पोलिसांच्या कारवाईत रोहित आर्याचं एन्काउंटर करण्यात आलं आणि सर्व मुलांची सुटका झाली. पण या रोहित आर्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही कौतुक केलं होतं, अशी धक्कादायक माहिती समोर आली. तसंच त्याचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्यासोबतचे आणि इतर मंत्र्यांसोबतचे फोटोही व्हायरल झाले. पण त्याच रोहित आर्याचं एन्काउंटर झाल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. पण याचवरून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधला. थकीत बिलांची मागणी करणाऱ्या ठेकेदारांनी चुकीचं पाऊल उचलावं आणि यात त्यांचं एन्काउंटर करावं किंवा त्यांनी स्वतःहून तरी स्वतःला संपवावं याची सरकार वाट बघतंय का, असे सवाल विरोधक करतायत. आता रोहित आर्यानं आपल्या मागणीसाठी केलेलं कृत्य निंदनीयच आहे. त्याच्या कृतीचं समर्थन होऊ शकत नाही. पण तो नक्की कोण होता, त्याच्या मागण्या काय होत्या, ते या व्हिडिओमधून बघूयात. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा.